शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहरात दाखल असलेले सोनसाखळी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता तसंच आयुक्तालय हद्दीत प्रभावीपणे गस्त घालून सोनसाखळी चोरांना प्रतिबंध करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगानं किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तृप्ती सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे, भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या अधिपत्याखाली पोलीस हवालदार सतीश साळुंके, पथकातील इतर अंमलदार असे भद्रकाली पोलीस ठाणेकडील सोनसाखळी चोरीबाबत दिनांक 4/1/2024 रोजी दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 3/2024, भारतीय दंड विभाग कलम 392, 34 प्रमाणे या गुन्ह्याचा तांत्रिक पद्धतीनं तपास करीत असताना सदर गुन्हा हा बीडी कामगार नगर भागातील आरोपितांनी केल्याबाबत गुन्हे शोध पथकास माहिती प्राप्त झाली. पाहिजे आरोपींबाबत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार तसंच पथकानं आडगाव पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा घडल्यापासून दिवसरात्र सापळा रचून आरोपी नामे ओमकार उर्फ दीपक वसंत शिंदे, वय 23 वर्ष, राहणार घर नंबर 517, बीडी कामगार नगर, अमृतधाम पंचवटी. दुसरा रोशन सुधाकर कटारे, वय 23 वर्ष, राहणार अमृतधाम पंचवटी नाशिक यांना दिनांक 7/1/2024 रोजी ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत कसोशीनं तसंच कौशल्यानं तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. तसंच सदर गुन्ह्याव्यतिरिक्त त्यांनी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत मागील 3 महिन्यांपूर्वी तपोवन रोडवर घडलेल्या चेन स्नॅचिंगचा गुन्हा केला असल्याचं देखील निष्पन्न झालं असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार हे करीत आहेत. सदर आरोपितांकडून नमूद गुन्ह्यासह भद्रकाली पोलीस ठाणेकडील सोनसाखळी चोरीबाबत नमूद गुन्हा उघडकीस आला असून सदर गुन्ह्यामागील चोरीस गेलेला मुद्देमाल तसंच त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.